नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपल्या पुढे येण्यामागं एक कारण असं की कालच भूमी अभिलेख, महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख अर्थातच ज्याला आपण लँड रेकॉर्ड म्हणतो त्या विभागाची भूकर मापक या पदाच्या संदर्भातली संपूर्ण राज्यभरातली जी रिक्त पदं होती, ज्या पदांना मंजुरी दिलेली होती, त्यापैकी नऊशे तीन पदांची जाहिरात वेगवेगळ्या विभागाच्या संदर्भानं प्रसिद्ध झालेली आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मात्र त्यानंतर अनेक विद्यार्थी मित्रांचे फोन मेसेज होते की सर या सगळ्या संदर्भानं क्वालिफिकेशन काय असेल, परीक्षा कोण घेतली जाणार आहे आणि अंदाजित ही परीक्षा कधीपर्यंत होणार आहे, त्यासाठीचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, अशा विविध प्रश्नांचा ढीग खरं तर आपल्या ऑफिशियल नंबरवर पडलेला होता. त्यानंतर या सगळ्या संदर्भानं बोलणं मला कुठेतरी क्रमप्राप्त वाटलं, म्हणून ही जाहिरातच मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो, ही गोष्ट लक्षात घ्या. दोन हजार तेवीस ला आपल्या देशाला ज्यावेळेस स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू होता, म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली होती, त्यानिमित्तानं महाराष्ट्र सरकारनं एक विशेष पदभरती म्हणून पंच्याहत्तर हजार पदं भरलेली होती. त्यावेळेस देखील लँड रेकॉर्डची पदं अर्थातच भूकर मापकाची पदं भरलेली होती. परंतु सुदैवानं त्यानंतर दोन तीन जाहिराती अशा आल्या होत्या की ज्यामध्ये डब्ल्यू आर डी असेल म्हणजे जलसंपदा विभाग, त्यानंतर पी डब्ल्यू डी म्हणजे बांधकाम विभागाची जाहिरात आली आणि यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मुलं वेगवेगळ्या ठिकाणी सिलेक्ट झालेले होते. त्यानंतर भूमी अभिलेख विभागाने दोन तीनदा प्रतीक्षा यादी देखील पुढे ढकललेली होती, तरी मात्र या ठिकाणी कॅन्डिडेट मिळालेले नव्हते आणि येणाऱ्या कालखंडातले रिक्त पद या ठिकाणी अंदाजित पकडून ही एक मोठी पदभरती महाराष्ट्र शासनाच्या भूमी अभिलेख विभागानं प्रसिद्ध केलेली आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता माझ्याकडे ही जी जाहिरात मी तुमच्या माहितीसाठी ओपन केलेली आहे, ही जी जाहिरात आहे ही छत्रपती संभाजीनगर विभागाची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर आहे. आता यामध्ये क्वालिफिकेशन काय दिलेलं आहे ते आपण पहिल्यांदा समजून घेऊ, म्हणजे कोणकोणते विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात ही गोष्ट या ठिकाणी समजून घेऊ. नंबर वन त्यांनी दिलेला आहे की चोवीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्याकडे जर खालील अर्हता असेल, म्हणजे या कॉलममध्ये दिलेली सगळी पात्रता शैक्षणिक पात्रता असेल तर निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येतं, असं या भूमी अभिलेख विभागाने आपल्याला सांगितलेलं आहे. आता पात्रतेमध्ये काय सांगितलेलं आहे, नंबर वन, मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालय किंवा मान्यता प्राप्त संस्थेकडून स्थापत्य अभियांत्रिकी पदविका म्हणजे दोन वर्षाचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा या ठिकाणी तुमच्याकडे असेल तर तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट त्यांनी हेही सांगितलेले आहे की जर तुमच्याकडे एखादी संस्था किंवा एखाद्या महाविद्यालयाकडलं दोन वर्षाचं प्रमाणपत्र नसेल तर I T I म्हणजे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून तुम्ही जर दोन वर्षाचा हा कोर्स केलेला असेल, सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केलेला असेल तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी पात्र आहात. आणि सोबतच त्यासोबतच ॲडिशनल एक क्वालिफिकेशन सर्टिफिकेट बेसचं या ठिकाणी दिलेलं आहे, ते म्हणजे तुम्हाला मराठी थर्टी म्हणजे तीस आणि इंग्रजी चाळीस अशा पद्धतीचं थर्टी आणि फोर्टीचं टायपिंग सर्टिफिकेट देखील मस्ट केलेलं आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंगचं एज्युकेशन झालेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप चांगली बातमी आणि खूप आनंदाची बातमी या भूमी अभिलेख विभागाने आपल्याला दिलेली आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या सगळ्या संदर्भानं आपण जर पाहिलं तर इथे एक तारखेपासून तर चोवीस ऑक्टोबर पर्यंत म्हणजे एक ऑक्टोबर म्हणजे आजपासून ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म भरता येतात. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की परीक्षेचा प्रस्तावित दिनांक तेरा आणि चौदा नोव्हेंबर अशा पद्धतीचा या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे तेरा किंवा चौदा नोव्हेंबरला ही परीक्षा होणार आहे. म्हणजे साधारण आजपासून आपल्याकडे एक बेचाळीस त्रेचाळीस दिवस उपलब्ध असणार आहे. त्यामध्ये दसरा देखील येणार आहे, त्यामध्ये दिवाळी देखील येणार आहे आणि बरेचसे एक दोन दिवस दोन तीन दिवस आपले इकडे तिकडे होऊ शकतात. साधारण चाळीस दिवसावर ही परीक्षा आहे. मी या अगोदरच्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आपल्या Parivartan Saral Seva या यूट्यूब चॅनलवर बघा की ज्या अगोदर दोन तीन व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या परीक्षा होणार आहे त्या सगळ्या परीक्षा टी सी एस आणि I B P एसच्या माध्यमातून होणार आहे, ऑनलाईनच्या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर ती ही आहे की परीक्षेसाठी त्या ठिकाणी वेळ हा फार कमी असणार आहे, म्हणून आपण सुरुवातीपासून अभ्यास करणं अपेक्षित आहे. कमीत कमी जाहिरात येण्याच्या दोन तीन महिन्या अगोदर आपण बऱ्यापैकी अभ्यास हा कव्हर केलेला पाहिजे असं मी सातत्यानं सांगत आलेलो आहो. ही गोष्ट या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. जर तुम्हाला ते प्रूफ पाहायचं असेल तर या अगोदरचे आपले जे व्हिडिओ आहे त्या ठिकाणी निश्चितपणे पहा. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अलर्ट केलं होतं आणि तुम्हाला अलर्ट करणं, तुम्हाला अटेंटिव्ह ठेवणं आणि एक बेसिक इन्फॉर्मेशन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा या आपल्या चॅनलचा खरं तर मुख्य उद्देश आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांची जी मागणी वाढत चाललेली आहे त्यानुसार परीक्षाभिमुख मोफत कंटेंट सुद्धा आपण टेलिग्राम चॅनलवर आणि यूट्यूबवर तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे पुढच्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या ज्या परीक्षा आहे त्या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं आपण या ठिकाणी हा सगळा उपक्रम जो आहे तो सुरू केलेला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथे तुम्हाला दिलेला आहे की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा खऱ्या अर्थानं I B P S घेणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आता ह्या परीक्षेसाठी आपण जर सिलेबस वगैरे पाहिला तर तुम्हाला लक्षात येतं यामध्ये मराठी व्याकरण आपल्याला दिलेलं आहे. मराठी व्याकरण, शब्दसंग्रह आणि काही अंशी पॅसेजवर प्रश्न येऊ शकतात. पॅसेजवर प्रश्न येईल की नाही येईल हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु फिल इन the blanks, त्यानंतर सेंटेन्स रिअरेंजमेंट, त्यानंतर व्होकॅबलरी यावर मराठीवर साधारणपणे तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या.
त्यानंतर तुम्हाला दिसते इंग्रजी हा विषय देखील आपल्याला या ठिकाणी आहे. इंग्रजीच्या बाबतीमध्ये देखील पंचवीस प्रश्न ग्रामर, व्होकॅबलरी, सेंटेन्स रिअरेंजमेंट आणि फिल इन the blanks अशा टॉपिकवर असणार आहे. आणि I B P S ची जी इंग्लिश आहे ती तुलनेनं थोडीशी टी सी एसच्या तुलनेमध्ये अवघड आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते सामान्य ज्ञान हा विषय आहे. सामान्य ज्ञान हा विषय, या विषयावर देखील पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, पॉलिटी असेल, पंचायत राज असेल, लोकसेवा हक्क अधिनियम असेल, आर टी I असेल, असे कायदे आणि बेसिक सायन्स, हायजीन पासून सगळंच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अलीकडच्या कालखंडातल्या चालू घडामोडीवर आधारित निश्चितपणे I B P एसच्या परीक्षांमध्ये प्रश्न असतात. आतापर्यंत ज्या ज्या परीक्षांनी परीक्षार्थ्यांनी परीक्षा दिली, विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्यांनी ज्या ज्या वेळेस परीक्षा दिली त्या त्यावेळेस मला प्रश्न पाठवले आणि त्या सगळ्या प्रश्नांच्या आधारे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला या परीक्षेच्या दृष्टिकोनातून गणिताची देखील प्रॅक्टिस करायची आहे आणि बुद्धिमत्ता हा विषय देखील तुम्हाला अभ्यासायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या घटकावर देखील पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहे आणि एकंदरीत संपूर्ण प्रश्न जर आपण पाहिले तर हे संपूर्ण प्रश्न शंभर विचारले जाणार आहे, प्रत्येकी दोन गुण विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी समान गुण आहे आणि त्या गुणांचा आकडा आहे दोन, म्हणजे दोनशे गुणांचा हा पेपर आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. दोनशे गुणांचा तुमचा पेपर असेल आणि सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट काही असेल तर या पेपरला निगेटिव्ह मार्किंग नाही. निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही, त्यांनी त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये स्पष्ट दिलेलं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा या अगोदर तुम्ही जी पीडीएफ वाचलेली असेल जाहिरातीची, त्यानंतर अनेक विद्यार्थी मित्रांना गोंधळ उडालेला आहे की सर आता इतक्या कमी दिवसात इतक्या कमी दिवसात साधारण चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण, व्होकॅबलरी, मराठी व्याकरण, व्होकॅबलरी आणि सामान्य ज्ञानाचा जो की आवाका जास्त आहे, ज्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, त्यानंतर पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, सायन्स असेल, करंट अफेअर्स असेल, एन्व्हायरमेंट असेल, काही कायदे असेल, इतक्या सगळ्या विषयांना कसं टच करायचं आणि त्याला त्या सगळ्याला आपण एक चांगली रिव्हिजन कशी दिली गेली पाहिजे हा खरं तर प्रश्न आहे. म्हणून आपण आपल्या अभ्यासामध्ये जाहिरात येऊ द्या अगर नाही येऊ द्या, जाहिरातीला काही थोडा उशीर सुद्धा होऊ शकतो प्रशासकीय कारणास्तव. आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्वांना माहित आहे की दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्र सरकारने आपला जो दीडशे दिवसांचा कार्यक्रमाचा आढावा दोन ऑक्टोबरला घेण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं होतं, त्याला देखील एक शंभर दिवसांनी मुदत वाढवलेली आहे. कारण दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये संपूर्ण प्रशासन, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, सर्वसामान्य जनतेसहित सगळे त्या ठिकाणी अडकलेले आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये ही जी परीक्षा आपली आहे साधारण तेरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबरला हा पेपर होईल. ही अंदाजित तारीख आत्ताच आपल्याला I B P S ने दिलेली आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही आता इथे फिक्स ठेवा आपल्या माइंडमध्ये की नोव्हेंबरच्या तेरा तारखेला किंवा चौदा तारखेला आपल्याला हा पेपर सोडवायचा आहे. त्यासाठी आपल्याकडे जे चाळीस बेचाळीस दिवस आहेत त्या चाळीस बेचाळीस दिवसामध्ये आपण आपला अभ्यास जास्त वेळ कसा होईल आणि त्यामधल्या ज्या काही चुका आहेत त्या कशा आपल्याला दुरुस्त करून घेता येतील आणि सोबतच प्रॅक्टिस पेपर जास्तीत जास्त सोडवून आपले मार्क्स कसे इम्प्रूव्ह करता येईल यावर खऱ्या अर्थानं लक्ष देणं गरजेचं आहे. पटकन पहिल्या टप्प्यामध्ये फॉर्म भरा. जे लोक त्या ठिकाणी इलिजिबल आहे, ज्यांच्याकडे डिप्लोमा आहे, लास्ट इयरला डिग्रीवाल्यांना देखील त्या ठिकाणी घेतलेलं होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे या वेळेस सुद्धा ते अलाउ करू शकतात, परंतु ज्यांचा डिप्लोमा आहे आणि सोबतच ज्यांच्या I T I कॉलेजमधून सर्वेअरचा सर्वेक्षकचा सर्टिफिकेटचा कोर्स झालेला आहे ती मंडळी या ठिकाणी फॉर्म भरू शकता, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि पुढच्याही कालखंडामध्ये अशा पद्धतीच्या अनेक जाहिराती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला या दोन तीन व्हिडिओच्या माध्यमातून अगोदर अलर्ट केलेलं होतं, सरकारचं जे काही ध्येय धोरण आहे या सगळ्या परीक्षेच्या संदर्भातलं, सरकारच्या घोषणा, त्यानुसार पुढच्या कालखंडामध्ये कोणकोणत्या भरती प्रक्रिया येऊ शकतात याही संदर्भाने मी बोललेलो होतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि अशाच पद्धतीची एक मोठी पदभरती साधारण नगर परिषदेच्या पदांच्या बाबतीमध्ये असेल आणि ती सुद्धा जाहिरात ऑक्टोबर महिन्यामध्येच येणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे सरकारचा अंदाजित कार्यक्रम लक्षात घेता साधारण ऑक्टोबरमध्ये ती परीक्षा म्हणजे जाहिरात येईल आणि नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास ही परीक्षा होते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे saralseva ज्या ज्या विद्यार्थी मित्रांचं टार्गेट आहे त्यांनी थोडं अलर्ट राहणं, अटेंटिव्ह राहून अभ्यास करणं ही गोष्ट या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आहे असं मला या ठिकाणी वाटतं. या सगळ्या संदर्भानं तुम्हाला जे काही प्रश्न असतील, उपप्रश्न असतील, काही समस्या असतील तर आपल्याला कमेंट करून निश्चितपणे कळवत चला. त्या पद्धतीनं एक परीक्षाभिमुख कंटेंट आणि परीक्षाभिमुख अपडेट मी तुम्हाला निश्चितपणे घेत येऊन राहतो. आणि सोबतच या परीक्षेसाठी अभ्यास करणाऱ्या सर्वांना शुभेच्छा. या परीक्षेव्यतिरिक्त इतरही परीक्षांसाठी अभ्यास करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या अपडेटच्या भागामध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.